घरातील पाल देते खास संकेत नव्वद टक्के लोकांना माहीत नाही. मित्रमैत्रिणींनो, आपल्या घरात अनेक जीवजंतू आढळतात. त्यापैकी एक पाल आहे. सहसा घरामध्ये पाल दिसताच लोक पळून जातात. पाल दिसली, शरीराच्या कोणत्याही भागावर पडली किंवा पायाखाली आली तर काही शुभ किंवा अशुभ घटना नक्कीच घडते अशी लोकांची धारणा असते. पाल घरात असणे किंवा अंगावर पडणे हे वेगवेगळे संकेत देतात. यातील काही चांगले तर काही वाईट परिणामही करतात. तर ते संकेत कोणते ते आपण आज पाहणार आहोत. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूयात. नंबर एक, कोणत्याही सणासुदीच्या दिवशी अचानक तुमच्या घरात पाल दिसली तर तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास असल्याचे सूचित होते. पण पालीचा रंग तपकिरी असावा. नंबर दोन, जर तुम्हाला दोन पाली भांडताना दिसले तर तुम्हाला समजले पाहिजे की तुम्हाला लवकरच काही दुःखद बातमी ऐकू येईल. नंबर तीन, घरातून बाहेर पडताना जर तुम्हाला पाल दिसला तर समजा तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळेल. नंबर चार, नवीन घरात प्रवेश करताना जर तुम्हाला मेलेली पाल दिसली तर तुम्ही लवकरच आजारी पडणार आहात. नंबर पाच, तुमच्या अंगावर पाल चढली तर तुम्हाला नवीन कपडे मिळतात. नंबर सहा, जर तुमच्या डोक्यावर पाल पडली तर तुम्हाला अचानक पैसे मिळतील. नंबर सात, जर तुमच्या पाठीवर किंवा मानेवर पाल पडली तर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये प्रगती मिळेल. नंबर आठ, जर तुमच्या पायावर पाल पडली तर हे लक्षण आहे की तुम्हाला लवकरच सहलीला जावे लागेल. नंबर नऊ, जर एखादी पाल तुमच्या हातावर किंवा खांद्यावर पडली किंवा चढली, याचा अर्थ असा आहे की तुम्ही लवकरच एखाद्या गोष्टीत विजयी व्हाल.